नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात seven star news. A C Bharat सरकार कुटुंब परिवार व गार्गीज डी I D foundation यांच्या वतीने प्राध्यापक डॉक्टर आनंद गिरींना समाजभूषण राष्ट्रीय पुरस्काराने विठ्ठल मुरकेवार, Retire Senior Assistant Director, Bharat सरकार यांच्या हस्ते सन्मानित करण्यात आले. या प्रसंगी व्यासपीठावर A C Harish Patel, Chief A C Government of India, A C Ashok Edekar, All India Officer, A C Bharat सरकार व ए C doctor Maddy Tamgaonkar, Maharashtra Kolhapur division officer, A C Bharat सरकार व अभिनेत्री रेणुका शहाणे उपस्थित होते. प्राध्यापक डॉक्टर आनंद गिरींनी गेली चाळीस वर्षे सांस्कृतिक व सामाजिक तसेच शैक्षणिक क्षेत्रात जे कार्य केले, याची पोच पावती म्हणून हा पुरस्कार देण्यात आलाय. त्यांनी चाळीस वर्ष शाहीर व लोककलावंतांसाठी व्यासपीठ उपलब्ध करून देऊन त्यांचा मान सन्मान केलाय व कलाकारांची नवी पिढी तयार करण्यास प्रोत्साहन दिलंय. त्याचबरोबर त्यांचे मानधनाचाही प्रश्न सोडवण्याचा यशस्वी प्रयत्न केलाय. प्राथमिक शाळेपासून विद्यापीठ स्तरापर्यंत विद्यार्थ्यांसाठी विविध स्पर्धांचे आयोजन तसेच चौदा सप्टेंबर हिंदी दिवस, एक मे सारखा कामगार दिवस, महाराष्ट्र दिवस असे राष्ट्रीय अन्न सण साजरे केले जात होते व केले जात आहेत. अनेक वेळा कुस्त्यांची मैदाने घेतली आहेत. त्याचबरोबर शेती, लोकसंस्कृती, इतिहास या विषयावर एकवीस पुस्तके लिहिली आहेत. काही प्रकाशनाच्या मार्गावर आहेत. विविध विषयावर शेकडो लेख लिहिले आहेत. त्यांना या पुरस्कार रिटे त्यांना या मिळालेल्या पुरस्काराने सर्वत्र गौरव होत आहे. यासाठी डॉक्टर सुरेश राठोड यांचे सहकार्य लाभले. Laxman Patil, seven star news, Islampur.